हा पेपर आहे, पेपरला असा डबल फोल्ड करायचा आहे. असं डबल फोल्ड करून घ्या. केला.
Opposite sides are same. आता अपोजिट साइड म्हणजे काय? समोरासमोर सेम. तुमच्या समोर सेम होते. म्हणजे opposite sides are same. बरोबर? याच्या समोर सेम आहे, याच्या अपोजिट आहे. म्हणजे ही आणि ही सेम आहे, ही आणि सेम आहे. म्हणून अपोजिट साइड ज्या डायग्राममध्ये ज्या शेपचे सेम असतात त्याला काय म्हणतो? काय म्हणतो? रेक्टँगल. आणि ज्या साईडला
आपली एक कॅप तयार झाली.
एकदा स्वतःसाठी क्लॅपिंग करायची. या कापाचा कोंबडी, या कापाचा काय? कोंबडी केरळ राज्यामध्ये जास्तीत जास्त आहे.
चला नेक्स्ट कॅप.
ओके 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 असं व्हेरी गुड. अपोजिट डायरेक्शन मध्ये काय बोला या बोल ते दोन्ही चिपकले पाहिजे. हा, व्हेरी गुड. एकसारखे पॅरलल असं पाहिजे. आता काय असं करायचं, ते खालचं पार्ट असं करायचं. केलं? हा, जिथून जिथून ओपन होते, जिथे पार्ट होते त्या डायरेक्शनमध्ये असं करायचं. केलं?
याला दाखव. एक सेंटरमध्ये.
क्या बात है, भारी है, भारी है.
इकडे रियांश, इकडे. आता हे बघा, रियांशी एक दुसरी कॅप तयार झालेली आहे. कोणी नाही, अशी करायची, अशी. कोणता शेप झाला हा? रेक्टँगल. रेक्टँगल. आता मला सांगा, रेक्टँगलला मी डबल फोल्ड केला तर हा कोणता शेप झाला? बघ, काय काय शिकलो आपण? काय काय शिकलो या कॅपवरून? कॅपवरून काय शिकलो? रेक्टँगल तो rectangle means opposite sides are same. बघा, याची अपोजिट ही सेम आहे, याची अपोजिट ही सेम आहे, बरोबर आहे. नंतर स्क्वेअर, हे स्क्वेअर शिकलो. Square, what is square? Square means all sides are equal किंवा सेम, बरोबर झाल्या? ऑल साइड सेम झाले. आता मला सांगा, हा जो आहे की नाही ते कॅप, कॅप आहे, अशी करा त्याला. कॅप आहे की नाही? हा, कॅपला आहे अशी ओपन करा, आतमधून ओपन करा. ते बघा, कॅप अशी आहे, अशी ओपन करा आतमधून. हे बघा, ही कॅप आहे, आपण घालताना अशी करतो की नाही, तर अशी ओपन करायला, अशी ओपन करा.
पहिली, दुसरी, दुसरी, तिसरी, आणि ही गोल आहे. आता गोल रेक्टँगल स्क्वेअर दिलेला आहे. आणि याच्यात बघा, असे दोन पार्ट असते बघा, राकेला असे दोन पार्ट आहेत, बरोबर आहे? हे बघा, हे दोन पार्ट आहेत. बघा, असे पार्ट हे दोन पार्ट आहेत, आपला बोट आहे की नाही? ओके, तर याला एवढी आपला बोट आहे. हे पार्ट आहे. हे जे पार्ट आहे की नाही? हे पार्ट आहे, तर काही पार्ट असा पार्ट होता. हा एक पार्ट आला, दुसरा पार्ट इकडे आपण फोल्ड करायचा.
याला अशी ओपन करायची आहे आणि घालून घ्यायची अशी. चला, आता लास्ट कॅप आहे. आता याच्यामध्ये लास्ट कॅप, याला अशी करायची,
याच्यावर नाही आला, याच्यावर. आता आपण जे आतमध्ये दोन पार्ट आतमध्ये एक करा. जे आतमध्ये टाकले ते का? हा, त्यावर काय आहे? हा, बाहेर थोडा शेवट करा. त्यावर काय आहे? हा. सगळं मिळून एकूण केले? हा, बरोबर आहे, बाकी नाही.
आणि मग त्याला ते दोन भाग बघा, बऱ्याचशा मुलींना येता याला आणि मग पुन्हा याला घालायचे, असे करून घालायचे. आता या कॅपचं नाव सांगायचं होतं. या कॅपचं नाव सांगायचं आहे. या काही बस सर या मुलींनी सांगितलं, या कॅपचं नाव सांगितलं. काय सरांना आहे? काही नाही म्हणत आहे. सर, एक ऐका, आता या दोन मुलींनी अतिशय सुंदर कॅप बनवलेली आहे. हा, जेव्हा तुम्ही मोठे होसाल, ग्रॅज्युएट होसाल, तेव्हा तुम्हाला ग्रॅज्युएशन सेरेमनीमध्ये अशी कॅप घालावी लागते. याला म्हणतात ग्रॅज्युएशन कॅप. काय म्हणतात? आपले जे ग्रॅज्युएशन, सर्वांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि हे कॅप आपण ग्रॅज्युएशन आपण आनंद साजरा करत आहे, सेलिब्रेट करत आहे, म्हणून ही कॅप घ्यायची आहे. मी जेव्हा 1 2 3 म्हणेल तेव्हा आपल्याला अशी उडवून फेकायची. ओके, चला रेडी?
हे म्हणायचं. 3, 2, 1 गो आणि हे करायचं.
खाली करा. रेडी? 1, असा करा. 1 1 2 3 गो.
Very good, very good, very good. Okay, आता फक्त माझ्याकडे बघा. मी काय करतो बघा, मी काय करतो बघा, दोन हवा घेतोय. तुम्ही फक्त बघायचं आहे. काय झालं सांगायचं. तुम्ही स्वतः करता नाही समजणार. मी करतो आहे. इकडे सांगायचं. मी काय दिसतंय तुम्हाला सांगायचं मला? काय झालं? माहिती आहे? झालं काही नाही. बघा. बघा. हा, बघा इकडे बघा. काय झालं? हा. काय झालं? काय झालं? शिकायला का तुम्ही? शिका. बस एक पाहिजे. एक पाहिजे, पाहिजे. हे बेटा, आपलं पाहिजे नाही, मला पाहिजे, मला पाहिजे, तुम्हाला नाही पाहिजे, मला पाहिजे. तुम्हाला नाही पाहिजे. हा, लक्ष द्या इकडे. बघा, बघा, कसं बघा. काय होते आहे? काय होते आहे? बस, बस, बस. इकडे लक्ष द्या. ते काय केलं? एखादा पक्षी चोच कसा मारत आहे, चोच मारत आहे मला. बघा,
जोरात मार.
मारत आहे ना? जोराने थोडं फूक मारायचं. मारला? बरोबर आहे. चोच मारली काय? जोराने मारायचं तो. चोच मारत आहे म्हणजे काय झालं बघा, याच्यामधलं प्रिन्सिपल सांगतोय मी कसा. बघा, याच्यामधलं प्रिन्सिपल काय आहे, लक्ष द्या बेटा, एक मिनिट, एक मिनिट लक्ष द्या. त्याच्या मागचं प्रिन्सिपल काय आहे? मी हवा मारत आहे, ते सरळ आपली हवा कसं बाहेर जात आहे की नाही? आपली हवा कुठे जात आहे? बाहेर जात आहे, म्हणजे इकडे जात आहे. परंतु त्याच्या लक्ष द्या, हवा बाहेर मारत आहे, परंतु हे जे बेंडिंग स्ट्रॉ आहे ते माझ्या डोक्याला लागत आहे. असं का बरं होत आहे? आपण हवा बाहेर जात नाही. आपण आता सांगितलं होतं, न्यूटन थर्डला सांगितलं होतं की there is a equal and opposite reaction. There is a equal and opposite reaction. Opposite म्हणजे हवा इकडे मारत आहे मी, पण त्याच्या अपोजिट कडे माझ्याकडे येत आहे. बरोबर आहे? आहे न्यूटन थर्ड आहे.
इकडे जा.
इकडे की इकडे? आपला रूल कोणता आहे? थर्ड लॉ आहे. हे इकडे जर मारलं तर अपोजिट साईड लावायचं आणि मी कंटिन्यू जर याला मारत गेलो तर हे गोल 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 फिरत. कंटिन्यू मारत गेलो तर दिसतंय की नाही बघूया आपण. बघा बघा, याचं नाव काय आहे? संचित. याला हे चोच चांगली मारत आहे बघा, मारून मारून. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. याला चांगलं फोल्ड करून घ्यायचं. आता मला सांग, हे कोणत्या डायरेक्शन मध्ये, कोणी कोणत्या साईडला फिरेल? हा, का बरं असं होत आहे? त्याच्यामागे रिझन काय, प्रिन्सिपल काय? कारण की हे कशावर बेस आहे? न्यूटन थर्ड लॉ आहे ना?
असं घरी जाऊन सांगायचं आहे, दोन गोष्टी आहेत त्या मला सांगायचं आहे. हा, सांग बेटा, काय की आपण काय शिकलो आहे आणि काय झालं आहे सांगतो. मग काय झालं? ते सांगते की आपण हे असं बेंडिंग स्लॉ सर्कलमध्ये फिरत आहे. न्यूटन थर्ड लॉवर बेस आहे हा. There is equal and opposite reaction to every action. हे जर असं केलं मी तर अपोजिट डायरेक्शन मध्ये फिरेल. असं करून दाखव. बरोबर आहे, अपोजिट फिरत आहे. असं जर केलं तर हा मला चोच मारेल. बघा, बरोबर आहे. तर ह्या गोष्टी शिकलोय आपण. बसा आता. व्हेरी गुड. एकदा क्लॅपिंग करा सर्वांसाठी.
बिना
कट करा असा. एवढं पार्ट कट करा. केला कट. बघा, अजून काय? ओके, हा, एक पार्ट करा. Okay, okay. दिसतंय? दिसतंय का? हा पार्ट करा. नंतर काय करायचं? नंतर काय करायचं? बघा. इथे एक शेवटचा पाणी असं गोल केलं. एक साईडला. असं करता येईल, कसं करतो? असा. arrow मध्ये arrow. एक साईडला असं, एक साईडला. असा arrow मध्ये. बघा, असा एक टीप मध्ये arrow आहे. एक साईड. झाले काय?
आपल्याला.
काय? आलं का लक्षात? हे गोल केलं. हे बघा, एक साईडला असं आणि दुसऱ्या साईडला. आणि याचं काय होणार माहिती आहे का? याला थोडंसं गोल केलं. बघा. ओके. याची शिट्टी बनवायची बघा. वाजून बघा, वाजून बघा, वाजून बघा, वाजते ते. वाजली काय? हे बघा, तेच आहे बघा.
एक सांगतो मी, आजच्या ऍक्टिव्हिटी कशा वाटल्या तुम्हाला? अशा खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आपल्याला शिकायच्या आहेत.
चेहरा आपला आला पाहिजे, एवढं लक्षात घ्या तुम्ही.
Say cheese.